तुमच्या बागेला कीडमुक्त, निरोगी आणि हिरवं ठेवण्यासाठीची महत्त्वाची ट्रिक माहिती आहे का? तुम्हाला तुमच्या बागेला योग्य पाणी देण्याचे तंत्र माहिती आहे का? पाणी देणं हे सुद्धा एक शास्त्र व शस्त्र सुद्धा आहे व त्याचा योग्य पद्धतीने वापर केला तरच तुमची बाग 12 महिने कीडमुक्त ठेवू शकतात. तर शिका आपल्या बागेला पाणी देण्याचे सर्वोत्तम तंत्र. तर या आठवड्याच्या ऑनलाईन सेशनमध्ये मी स्वतः sandeep chavan तुम्हाला शिकवणार आहे. पाण्याशी संबंधित गोष्टी शिकून तुम्ही तुमच्या बागेला हिरवगार व कीडमुक्त ठेवू शकता. जसं की पाणी हेच औषधासारखं वापरता येईल. तर हे 2 तासाचे लाईव्ह सेशन गमावू नका. नमस्कार, मी sandeep chavan, तुमचा ऑनलाईन गार्डनिंग कन्सल्टंट व कोच. मागील 23 वर्षाच्या व्यावसायिक अनुभवांचा समावेश या गार्डनिंग कोर्समध्ये करण्यात आला आहे. वर्षभर शिका व आयुष्यभर उपयोगात आणा. तुम्ही कोर्सला प्रवेश घेतला नसेल तर लगेच सहभागी व्हा, कारण अजूनही ऑफर सुरू आहे. कॉमेंट बॉक्समध्ये दिलेल्या वेबसाईटवर क्लिक करा व सहभागी व्हा ऑनलाईन सत्रात. तेव्हा भेटूया येत्या रविवारी रात्री 9 वाजता आपल्या नेहमीच्या लिंकवर.